वेळा म्हणायचं आहे.
घ्या चाल.
सारिका खंडू शिंदे.
पेन कुठे गेला काय नो?
बघ, हे तुझंच आहे ना औषध? हे कोणाचे औषध आहे?
पेन गेला इथला पेन.
पेन दे. इथं खाली पेन.
बोला.
श्री गुरुदत्त.
श्री गुरु दत्त, श्री गुरु दत्त, श्री गुरु दत्त.
सारिका खंडू शिंदे, सात वर्षापासून वारं येतं बाहेरचं आणि चिडचिडपणा खूप वाढलाय घरामध्ये.
हं. संघ कोण आहे?
मम्मी,
आई
मिस्टर
आई.
मिस्टर
मिस्टर वगैरे कोण आलेत का?
नाही, आई
आई आहे फक्त. आई आलेली संगती
आता सासरी आहे का माहेरी?
माहेर आहे मी.
माहेरी आली.
हा, मग त्याच्यामुळेच विचारू राहिलो ना, तू बोला ना त्याच्यामुळं. सारिका खंडू. खंडू कोणचं नाव आहे?
गोड गोडेगाव.
खंडू कोणाचं?
हां,
खंडू शिंदे.
हां, खंडू कोणाचं नाव?
खंडू शिंदे आहे, पण
नाव कोणाचं आहे?
मा मिस्टरच मिस्टर.
खंडू वडील आहे तुझा का नवरा आहे? हा, मास हा.
मिस्टर, तिच्या नवऱ्याचं नाव आहे खंडू.
को गाव कोणतं आहे?
गाव कुठलं आहे?
गोडेगाव.
घोडेगाव.
कुठं आलं ते?
पुण्याकडं का?
घोडे नाही, आपलं भीमाशंकर रोड.
पुण्या पुण्याच्या साईडला का? कळंब. कळंब, हां.
हां, ते कुठे. हां, घरामध्ये दुःखच दुःख राहतं, मानसिक टेन्शन आहे, मागील जन्माची कर्मबाधा नडती, घरामध्ये वाद राहतात, आत्महत्येचे विचार राहतात, बरोबर आहे का?
हा
नवरा बायकोमध्ये, पती पत्नीमध्ये असे वाद आहे, पार एकुणाचे मुंडके दाबले होते.
हा
हाकाने
भांडणं खूप झाले.
बरोबर बरोबर.
तोंडाने बोल. आईला बोलव इकडं. हा, इकडं.
यांची आई कुठे? पटकन या.
मार आज चिडचिड ओरडते आरडते.
हां, पार आत्महत्याचा प्रयत्न केलेला आहे, नवऱ्याला हाणलं होतं तुलाही,
झालं होतं का सगळं?
हा हाण हाणलं तर त्यांचे भा भांडण झालं तेव्हा मारलं.
बरोबर आहे का? भांडण झालं तेव्हा मारलं तो.
हा
बाळाला कशी
datta कोरपा झाली, पित्रांची स्मृती आहे, पित्रांची स्मृती शरीरामध्ये प्रवेश करते आणि सारखे वाईट विचार करायला होती, बरोबर आहे का?
हा बरोबर.
सारखे वाईट विचार राहतात, नवऱ्याच्या मनात वाईट विचार आहे, तुझ्या मनात वाईट विचार आहे.
आहे ना?
आहे.
हा, अविश्वास तयार होतो थोड्याशा काही
विश्वास.
म्हणजे असं पटतच नाही त्यांना, आमचं दोघांचं पटतच नाही.
गोष्टी. हा हा तेच सांगू राहिलोय. थोड्याशा काही गोष्टी नवऱ्याच्या तुझ्या नजरात पण आलेल्या आहे आणि त्याच्यामुळं प्रॉब्लेम वाढले, त्याच्यामुळं तो हाणलं होतं त्याला, बरोबर आहे का?
हा हा हा
पित्रांच्या स्मृतीनं शरीरामध्ये प्रवेश करून निगेटिव्ह कामं करायला लावलेले. आता नवऱ्याचा चेहरा नजरा पुढं धर, म्हणजे तुला नवरा अशी एकूणाच्या समोर सुद्धा येते नाही गाई गाई,
डोळे दाखवायचे डोळे, बरोबर ना?
हा
आणि आले का लगेच मारामाऱ्या चालू करतात.
आता शक
पटतच नाही, असं सारखं भांडण होत्या.
भांडणं बरं.
ती शक्ती शरीरामध्ये येईल आता. वारं कधी पण येतं?
वारं कधीपासून येतं?
आता मला पाच सहा महिने झाले.
हे बघ, अशा हात कर, ते चिठ्ठी ते ठेवून असा असा आतमध्ये
असं हात कर, असं हात कर, हे दे इकडं. असा हात कर, तुला असं कर, इथं बघ, असं कर, इकडं बघ माझ्याकडे, आणि असं कर, दोन्ही हात आवळ खाली हात कर.
आवळ मुठ खाली सोड. जी शक्ती तिचं आव्हान करीन लगेच. डोळे बंद कर आता.
बोलव तुला.
ओम ओम. चल लवकर. ओम ओम शिव. dattagurunची शक्ती हजर झालेली ती फटके मारायला. मारा फटके, बोल लवकर. झाड न्यायचं का ठेवायचं? घरी बोलते ना, लवकर बोल. प्रभू कृपा करा, डावा हात पिरगळून टाका, रे उलटा पालटा करा, तशी बोलणार नाही. उलटे करा हात, हात पिरगाळा तिचे. जी काही शक्ती आहे त्या शक्तीला फटके द्या आता. ओम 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 शिव. हा बोल लवकर आता,
छक्के
मोकळं बोल फटाफट.
छक्के में
छक्का आहे का तू? हा बरं, तुझं म्हणणं काय आता? तू आत्महत्या केलेली ना पहिली?
माझ्या आत्महत्या जाते.
आत्महत्या झालती. इंद्रियांचे भोग भोगण्याची इच्छा तर होती, पण छक्का असल्यामुळे तुझे भोग भोगता नाही आले, हा का नाही?
हा.
मग दुसऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करून तू तुझी इच्छा पूर्ण करू राहिला, रस घेऊ राहिला आता, हा का नाही?
तुला तुला न्या न्यायचंय.
हा
घ्यायचे.
न्यायचंय.
हा.
कधी न्यायचंय?
नेणार आहे कधी पण.
नवऱ्याला हाणायला लावलं तू, नवऱ्याला हाणायला लावलं होतं ना तू, झाडाच्या नवऱ्याला हाणायला लावलं तू,
हा. लावलं, भांडण केलं, लावायला सगळं केलंय.
सगळं केलं, मग राहिलं काय आता?
हा.
फक्त आत्महत्या करायचीच राहिली ना.
हा.
जशी तो आत्महत्या केली ती तशी या झाडाला आत्महत्या करायला लावायची.
ते तिला ग नेणार नाही म्हणून कधी पण मी.
ज्ञानारे
हा.
तुला मार खावा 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 वाटतो का?
हा.
मार खावा वाटतो का?
हा.
हे बाई datta प्रभूंची शक्ती आली, आता फटके मारीन तुला.
हा. हा.
बॉटल कुठे गेली? हे बघ चटके आता, प्रभू द्या चटके आता, अच्छा चटके द्या. ओम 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 ओम. चटके बसते का बघ, द्या चटके द्वारात. प्रभू हा जो छक्का आहे स्वतःचा स्वतः तोंड जोडायला लावा याला आता, स्वतःच स्वतः तोंड जोडायला लावा याला. बरं आता आहे का जायची इच्छा?
नाही.
हा हा का नाही?
नाही.
नाही म्हणते का? हा म्हणते.
नाही.
बाटली
नाही झालं.
तुझी इच्छा झाली मला सांग.
लोक
तो का जडलं झाड धरायचं कारण काय होतं सांग लवकर आता. बरं जाय आता. हो सरळ उभा राय, सरळ उभा राय, डोळे उघड, डोळे उघड, नाटकं करू नको आता. आता डोळे उघड. शरीर मोकळं झालं बघ, ती शक्ती निघाली शरीरातून. चालून बघ, असं लांब चालून बघ.
चालून चालून बघ पोट.
रात्र रात्र झोपत नाही, नाही झोपत ना. datta कोरपा होईल, जी काही बाधा आहे datta कोरपेने निघून जाईल. आत्महत्यारूपी नष्ट, आत्महत्यारूपी विचार नष्ट होऊन जातील. संकल्प करायला पूर्ण होईल. झोप शांत लागल. या इकडं आता, इकडं कधी बसून ये?
द्या पुढं. इकडं तुमच्याकडे द्या पुढं, पुढं जा ना.
नाही नाही, नाव माहेरी कधी बसून ये? दोन महिने झाले ना. तीन वेळेस यायचा, वे खायचं.
जयाबाई
हे बाई बारीक पुडी एक आंघोळीच्या पाण्यात टाकायची. गेला बा परत पेन, कुठं पेन दिलं ना, हाय हाय. हे बाई आंघोळीत टाक, हे बा आंघोळीच्या पाण्यात तीन दिवस टाकायची, ती खायची. तिचं औषध द्या, ते ते सांगितल्याप्रमाणे घ्या. तीन दिवस हां खायची एक आहे आणि आंघोळी टाकायची एक आहे. डोळ्याला हात टाकू लावू, काही होत नाही त्याला. ते सांगितल्याप्रमाणे घ्या, होऊन जाईल. बोला.
नाव सांग.
साईबाई मुरलीधर केसकर.
जायबाई मुरलीधर केसकर.
हां,
इकडं जायचं, इकडं इकडं.
डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलेलं आहे.
गुडघे दुखी, गुडघे दुखतं, तळपाय आणि पाठ दुखती आणि त्यांच्या मिस्टरांना छातीत चमक, दमा, पित्त
हा, गुडघं दुखत. हा. पित आहे मला.
सगळ्या घरामध्येच आजार आहे.
हा.
आजार सगळ्या घरामध्ये आहे ना.
हा. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
एक दोन मिनिटात कॉल करतो म्हणून सांगा, live चालू आहे म्हणून.
मालकाचं दुखत आहे.
सगळ्या घरामध्ये आजार आहे, आजार सोडते नाही.
माल
श्वास कमून घेऊ राहिले ते, आज काय करू?
दम लागतो, दम.
दम लागतोय.
datta कोरपा होईल. शरीरामध्ये ज्या काही बाधा आहे त्या पूर्णपणे कमी होऊन जातील. ऑपरेशन पूर्णपणे टळून जाईल. एक वेळेस वैदिक प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची. ज्यावेळेस शरीर मोकळं झालं बघा, चालायचा प्रयत्न करा.
हात वर कर, हात वर कर पूर्ण.
चालून बघा डायरेक्ट, जा फक्त चालायचं.
चालू मग चालायचं, चालायचं,
ऑपरेशन सांगितलेले डायरेक्ट डायरेक्ट डॉक्टरांनी
पूर्ण चालायचं. हा, शरीर एकदम मोकळं सोडायचं व्यवस्थित. ये इकडं मागं.
ऑपरेशन सांगितलेलं आहे.
शरीर बघ मोकळं होईल तुझं पूर्ण. अजून बघायचं पूर्ण.
या इकडं, घ्या फटाफट.
ये पुढे ये.
डॉक्टरनी ऑपरेशन सांगितलेलं, ऑपरेशन सांगितलं ना, ऑपरेशन सांगितलं.
गजराबाई
तपासलंच नाही अजून आम्ही दवाखान्यात. नुसतं जायचं.
आता दुखायचं कमी होऊन जाईल पूर्णपणे. घरातल्या जरा एवढं खाऊन घ्या.
घरात फिरायला पोरं बघत नाही तर काय नाही.
घरामध्ये सुख शांती नाही आहे, त्याला एक वेळेस अमावस्येचं हवन करावं लागेल. आलं का लक्षात? करणे बाधा सांगितलेले आहे.
या इथं थांबायचं.
माणसं एकूणाच्या अंगावरून धावून येतात, तोंड टाकीत्यात, सुना ऐकते नाही.
ये पट्टीजवळ. हा
आलं का लक्षात? हां, त्याला एक वेळ
म्हणजे आम्हाला खायला देत नाही, बघत नाही, काय नाही.
datta कोरपा होईन, ज्या बाधा आहे त्या कमी होऊन जाते ना. होऊन जा. त्या आईचं काय हे आहे का ते घ्या.
हा नाही, हे इकडचे. हा त्याच्यात
आईला इकडून जाऊ द्या, असं असं इकडून काढा, असं इकडून.
घरातलं चिडचिड आहे.
हा घेतलं घेतलं, असं असं अंगारा दिला का तुम्हाला? एक मिनिट, वे खायचं घ्या, प्यायच्या पाण्यात टाका.
श्री गुरुदेव दत्त तीन वेळा म्हणायचं.
बोला.
गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त सरकार.
गजराबाई बापू टकले, कंबरदुखी, गुडघेदुखी, कानातनं पू येतो आणि गाठ आहे आणि चा अंग चावल्यासारखं होतं.
हां, दुःखच दुःख तयार होतं. रात्र रात्र झोप येत नाही, येते का?
झोप येत नाही रात्र रात्र.
नाही ना, नाही येत.
स्वतः स्वतःचं तोंड जोडून घ्यायचं डायरेक्ट.
हा.
जीवनभर कष्ट केल्याने हे काही दुःख मागं लागलं म्हणता.
हा.
शरीर मोकळं झालं बघा,
चालून बघायचं, चालून बघ पूर्ण मोकळं शरीर एकदम मोकळं सोडायचं, चालून बघायचा. हात घे वर, घे इथं जागेवर घे. एकदम शरीर बघ पूर्ण हलकं झालं तुझं.
शरीर हलका झालं बघा.
घे खाली हात घे, बघ बरं शरीर हलकं झालं तुझं, पूर्ण
घर
हा.
मोकळं झालं. झालं का?
datta कृपा होईल, घरामध्ये शांतता होऊन जाईल.
बसाय उठा येत नाही ना.
हा, या इकडं
हा.
जा.
घरामध्ये वाद जास्त होत्यात,
हिराबाई माळवे
दुखायचं कमी होऊन जाईल सत्तर टक्के एक एका महिन्यात. हा, बसता येईल, उठता येईल. ह्या बाई खाऊन घ्यायचं एवढं. आ
उठा येत नाही.
हां, ते नाही, ते फरक पडून एक महिना चांगला फरक, तीन वेळेस यायचा. हां, थांबायचे, बंद करा, बंद करा, बंद करून टाका. थोडा खा खाली बसा, खाली बसा थोडं. ते बँकेतून काय म्हणे?
एवढं एक घेऊन टाक. थांबा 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 एक.
हां, आलेत का? येऊ द्या ना इकडं मग.